आता बातम्या पाहूयात विस्ताराने. दिल्लीच्या बैठकीमध्ये मंत्र्यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालेलं आहे. भाजपाचे वीस मंत्री शपथ घेणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. तर शिवसेनेचे तेरा, राष्ट्रवादीचे दहा आमदार शपथ घेणार आहेत. चौदा डिसेंबर रोजी मंत्रिमंडळ विस्तार होण्याची शक्यता वर्तवली जाते. मुंबईमध्ये महायुतीच्या तीनही नेत्यांची बैठक होणार आहे. खातेवाटप आणि जिल्हा पालकमंत्री पदासंदर्भात देखील चर्चा होणार आहे. या संदर्भातली अधिकची तपशील पाहूयात. दिल्लीच्या बैठकीमध्ये मंत्र्यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालाय. भाजपाचे वीस मंत्री, शिवसेनेचे तेरा मंत्री तर राष्ट्रवादीचे दहा मंत्री शपथ घेणार आहेत.